पण आज एक गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस एखादा मुलगा ते थोडंफार शिकून बोलण्याचा प्रयत्न करतो तर एक लोकांमध्ये एक भावना आहे किंवा nyungand म्हणू शकतो आपण की आपण बोललो तर पुढचे हसतील किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत, तर अशा साठी म्हणजे अशा गोष्टी ज्या होतात यासाठी तुम्ही मुलांना काय सांगाल की लोक हसतील म्हणून तुम्ही जर बोलायचं राहिला तर हे त्यांच्यासाठीच घातक आहे, राईट? तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल त्या मुलांना?
आता अर्थात समाज तुमचा आनंदच घ्यायला असतो. तुमचं चुकलं की त्यांना आनंद होतो. आणि अर्थात तुम्ही जेव्हा शिकताय पहिल्या स्टेजला तुम्ही चुकणारच. तुम्ही म्हणजे सगळेच चुकतात. मला वाटतं अगदी न्यूटन सुद्धा चुकला असेल, आईन्स्टाईन चुकला असेल, खूप सारे लोक चुकले असेल, एडिसन चुकला असेल. शिकण्याच्या स्टेजमध्ये आपण चुकणारच, पण चुकलो आणि बाकीचे हसले म्हणून थांबायचं नाही. का तर तुम्हाला हसायचा वेळ येणार आहे. आता तुम्ही आज चुकला आणि बाकीचे हसले, गृहीत धरा की 4 वर्ष तुम्ही चुकत राहिला किंवा वर्षभर चुकत राहिला, लोक हसत राहिले, वर्षांना तुम्हाला बोलता यायला लागलं, पण जे हसणारे होते त्यांनी प्रॅक्टिस केली नाही, त्यांना बोलताच येत नाही. ते जेव्हा बोलतील आणि चुकतील त्या दिवशी तुम्ही हसाल आणि तुम्हाला चांगलं येत असेल. म्हणजे सुरुवातीच्या स्टेजला लोक डिस्करेज करतात, समाज डिस्करेज करतो, पण तुम्ही स्वतःला आतून एनकरेज केलं पाहिजे, मोटिवेट केलं पाहिजे. म्हणजे मोटिवेशन बाहेरून देऊन काही उपयोग नाही. मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही हे करा, तुम्ही नाही करणार ते, पण तुम्हाला आतून जेव्हा वाटेल की मला हे करायचं तुम्ही निश्चित करा, तर ते वाटणं गरजेचं आहे आणि ते ज्याच्यामध्ये आहे ते निश्चित शिका.
बरोबर. आता जे आपण आता ज्याच्यावर चर्चा करत होतो की आपण एखादी गोष्ट बोललो पाहिजे, पण अजून इथं पण हा एक प्रश्न उभा राहतो की आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस ते बरोबर बोलतोय की चुकीचं बोलतोय हे करेक्ट करणारा पुढचा व्यक्ती इंग्लिशमध्ये प्रॉपर पाहिजे. मग अशा वेळेस आपल्या पुढचा व्यक्ती इंग्लिशमध्ये प्रॉपर असेलच असं नाहीये, मग आपण त्या गोष्टी कशा करेक्ट केल्या पाहिजे की जेणेकरून आपण बोलतोय ते परफेक्टली किंवा प्रॉपर बोलतोय का चुकीचं बोलतोय, ह्याला करेक्ट कसं करायचं?
बघा, आज पुस्तक वाचून बोलता येणार नाही का, तर वाचून लिहिता येईल, ऐकून बोलता येईल. कारण हे दोन दोन स्किल आहेत ना, लिसनिंग आणि स्पीकिंग हे कनेक्टेड आहे, रीडिंग आणि रायटिंग कनेक्टेड आहे. मग लिसनिंग तुम्हाला करायचं आहे ना, तुम्ही काय करा, तेवढ्याच गोष्टी ऐका, तेवढ्याच प्रॅक्टिस करा. जेव्हा तुम्ही नेटिव्ह स्पीकरला ऐकाल, बरोबर ऐकाल, बरोबर बोलाल, पण जेव्हा वाचाल तेव्हा तुम्हाला माहिती नाही याचा उच्चार काय, चुकीचा उच्चार करू शकता तुम्ही. म्हणजे नॉन नेटिव्हचं तुम्ही ऐकता वर्गातल्या तुमच्या शिक्षकांचं, खूप सारे शिक्षक असे आहेत जे आजही लुकडं म्हणतात, बुकडं म्हणतात, कुकडं म्हणतात, पण हे अर्थात चुकीचंच आहे. मग त्यांना सिनियर कॉलेजला आल्यावर जेव्हा आम्ही सांगतो की हे लुकट म्हण, बुकट म्हण, कुकट म्हण, तेव्हा त्यांना वाटतं अरे हे काहीतरी वेगळं आहे. मग सगळ्यात चुकीचं तुम्ही शिकलेलं जर करेक्शन करायचं म्हणलं अर्थात वेळ लागेल. त्यामुळे त्यांनी सुरुवात करताना नेटिव्ह स्पीकरचं ऐकावं. आणि जेव्हा आपल्याकडे बोलायला कोणच नसतं तेव्हा मोबाईल असतो, मोबाईलचं रेकॉर्डिंग ऑन करा, तुम्ही रेकॉर्ड करा, बोला, त्याच्यानंतर तेच तुम्ही प्ले करा, ऐका, तुम्ही तुमचं अनालिसिस करा की माझं काय चुकलं, आणि नंतर ते परत करेक्शन करायचा प्रयत्न करा. तेव्हा तुम्ही स्वतः आरशासमोर उभा राहा, आरशात दुसरी व्यक्ती आहे असं समजून बोला, ऐकणारी कोणतरी आहे, किंवा आपली समविचारी जर कोण आपल्यासारखी प्रॅक्टिस करणारे असतील ज्याला इंग्रजी शिकायची, जे आपल्याला हसत नाही, डिस्करेज करत नाही, तुम्ही त्यांची मदत घ्या, त्यांच्याशी इंग्रजी बोला, ते तुम्हाला मोटिवेट करतील, तुम्ही त्यांना मोटिवेट करा आणि टुगेदर ग्रो करूया.